काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार श्री गोंदवलेकर महाराज यांचे काही श्रेष्ठ शिष्य या डॉक्टर वा. रा. अंतरकर लिखित चरित्रात्मक पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींचे एक अनुग्रहित भक्त श्री सुनील सदानंद पोद्दार, राहणार डोंबिवली, मुंबई यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. सुनीलदादा सांगतात, श्रीराम. दिनांक 9 फेब्रुवारी 2020 रविवार असल्याने जेवणे आटोपण्यास दुपारचे 2:30 वाजले. दुपारी श्री महाराज विश्रांती घेत असल्याने किचनमध्ये असलेल्या त्यांच्या फोटोभोवती शाल पांघरली व मी तसाच येऊन बेडमध्ये झोपलो. स्वामिनी अजूनही किचनमध्ये आवरत असल्याने श्रींच्या भोवती डास मारायची रॅकेट फिरवायची राहून गेली. आदल्या दिवशी वाड्यातील फुले काढताना डोळ्यात कचरा गेल्याने मी डोळ्यात औषध घातले, त्यामुळे मला लगेच झोप लागली. परंतु काही वेळातच अचानक कोणीतरी उठवल्यासारखी मध्येच जाग आली आणि श्रींच्या जवळ डासांची रॅकेट फिरवली नाही याचे स्मरण होऊन कन्येला म्हणालो, महाराजांच्या इथे डासांची रॅकेट फिरवायला विसरलो, जरा फिरव जा बाळा. परंतु खूप कंटाळलेली असल्याने ती टाळाटाळ करू लागल्यावर मी तिला म्हणालो, जा बाळा, त्यांना डास चावत असतील. त्यावर ती काही नाही चावत वगैरे सांगू लागली. माझ्या डोळ्यावर प्रचंड झोप असल्याने मला स्वतःला उठवत नव्हते. शेवटी हो नाही करता करता ती गेली तर श्रींच्या इथेच डास मिळालाच. त्याला रॅकेटने मारून इतरत्र व्यवस्थित रॅकेट फिरवून ती माझ्याजवळ आली असता तिला डास होते ना असे विचारता ती गप्प बसली. म्हटलं, बघ होते ना? तशी ती हसायला लागली. असेच दिनांक 10 मार्च 2020 रोजी रात्रीचे जेवण झाल्यावर नेहमीप्रमाणे बेडमध्ये येऊन मोबाईल बघत बसलो. तेवढ्यात भोवती काही डास गुणगुणले. मनात म्हटलं, आज श्रींच्या जवळ डासांची रॅकेट फिरवली नाही. परत विचार केला, त्यांच्याजवळ टेबल फॅन लावला आहे, डास येणार नाहीत. अगदी थोडक्यात सांगायचे तर कंटाळा केला. परंतु श्रींना डास चावत तर नसतील ना?
असेच विचार सारखे मनात येऊ लागले. म्हणून त्वरित उठून त्यांच्याजवळ गेलो आणि पाहतो तर काय, टेबल फॅन लावला होता तरीही श्रींच्या पोटावर एक मोठा डास बसला होता. बघून खूप वाईट वाटलं. हृदय पिळवटून निघाले. नेत्रात पाणी आले. त्यांनी आठवण करून दिली, पण मी दुर्लक्ष केलं. मग त्या डासाला हाकललं व श्रींच्या पोटावर तिथे हळुवारपणे चोळलं. दुसऱ्या दिवशी दुपारी याच गोष्टीची आठवण झाली. पुन्हा वाईट वाटलं. मग त्यांना अजून त्रास तर होत नसेल ना, या विचाराने त्यांच्या पोटावर तिथे थोडं कैलास जीवन लावलं. तेव्हा माझा आत्मा शांत झाला. हे बघून सौभाग्यवती म्हणाली, तुम्ही वेडे होणार. म्हटलं, अजून काय वेडं व्हायचं राहिलंय? श्रीराम समर्थ. साधक हो, अगदी खरं सांगा, सुनील दादांसारखं श्री महाराजांवर असीम प्रेम करायला जमेल का हो आपल्याला? श्रींना डास चावला म्हणून आपल्या डोळ्यात पाणी येईल का हो? त्यांना मोठ्या प्रेमाने कैलास जीवन लावावे असे आपल्या मनात तरी येईल का हो? अहो, दुसऱ्या खोलीत असलेल्या आपल्या अंगावर डास बसला आहे हे देखील श्री त्यांना कळवतात, तशी प्रेरणा देतात. अहो, श्रींच्या दादांवर असलेल्या या प्रेमापोटीच तर आज मितीस श्रींची चरणकमले दादांकडे 40 वेळा उमटली. यावर दादा म्हणतात, हे सर्व प्रेमाचे आहे हो. एक प्रेम साधले की सर्व साधले. तिथे साधनाची आटाआटी नाही, कष्ट नाहीत. प्रेमाच्या रेशीम धाग्याने श्रींना बांधून ठेवा आणि घ्या त्यांच्या अपार प्रेमाचा, ममतेचा, वात्सल्याचा अनुभव. साधक हो, हेच तर खरे भक्तीचे वर्म आहे. श्रीकृपेने ते दादांना गवसले आहे. पंडित, मोठे ग्रंथवाचक अथवा ज्ञानी हे दिव्य भक्तिप्रेमाचे सुख जाणत नाहीत. कोणी आत्मनिष्ठ किंवा जीवनमुक्त झाले तरी त्यांनाही भक्तिसुख दुर्लभ आहे. म्हणूनच तर तुकाराम महाराज म्हणतात, नारायण जर कृपा करील तरच भक्तिसुखाचे रहस्य, मर्म अथवा वर्म कळेल. भक्तिप्रेम सुख नेणवे आणिका पंडित वाचका ज्ञानियांसी. आत्मनिष्ठ जरी झाले जीवनमुक्त तरी भक्तिसुख दुर्लभ त्या. तुका म्हणे कृपा करील नारायण तरीच हे वर्म पडे ठाई. श्रीराम समर्थ. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते 9422843253 अथवा सुनीलदादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.